विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. buldhana जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील असोला शिवारात एका तरुण विवाहितेचा नग्न आणि अर्धवट जळलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला. पोलिसांनी तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून तपास सुरू केला आहे.
घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. एस पी सुनील कडासने यांच्या नेतृत्वात अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी आणि इतर पोलीस अधिकारी तिथं पोहोचले. मृतक विवाहिता अनोळखी असल्यानं तिची ओळख पटवण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. विवाहितेचं वय अंदाजे एकोणीस ते पंचवीस या वयोगटातील आहे. तिचा गळा आवळण्यात आला आहे. डोक्यात मागील बाजूला दगडाचा वार करण्यात आला आणि अंगातील कपडे तिच्या चेहऱ्यावर टाकून जाळण्यात आलं असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. महिलेचा मृतदेह नग्न अवस्थेत होता. मरण्याआधी तिच्यावर अत्याचार केला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पुढील तपास सुरू आहे.
आज सकाळी अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असोला शिवारामध्ये एका तरुण महिलेचं प्रेत मिळाल्याची बातमी पोलीस स्टेशनला मिळाली आहे. तिथे जाऊन आम्ही खात्री केली असता तिला डोक्यावर दगड मारून आणि प्रेत जाळण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आयडेंटिटी पटू नये म्हणून, तिची ओळख पटू नये म्हणून. आणि अशा प्रकारे तिथे काही वस्तू मिळाल्या, तिथे गळ्यातली पोत मिळालेली आहे, एक बांगडीचा तुकडा मिळालेला आहे. तर अनआयडेंटिफाईड डेड बॉडी आहे. पहिले तिची ओळख पटवण्याचा प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. जिथे कुठे मिसिंग महिला असतील त्या तिथे संपर्क साधून आम्ही तिची ओळख पटवून पुढील तपास पोलीस आता करत आहेत आणि अधिक माहिती आली की आपल्याला देता येईल.